माळशिरस तालुक्यातील राऊतनगर अकलूज आणि माळीनगर इथं कोरोनाचे रुग्ण आढळल्याची माहिती तालुका आरोग्य अधिकारी प्रियंका शिंदे यांनी दिली.
हे रुग्ण प्रकृती अस्वास्थ्यामुळं खाजगी ॲपेक्स हॉस्पिटल आणि रिदम हॉस्पिटल इथं उपचारासाठी भरती झाले असता खाजगी लॅबमध्ये तपासणी केली, त्यामध्ये ते कोरोना पॉझिटिव्ह असल्याचं आढळून आलं. याची खबर माळशिरस तालुका आरोग्य विभागाला लागताच त्यांनी दोन्ही कुटुंबातील व्यक्तींची संपूर्ण तपासणी केली. याबाबत बोलताना माळशिरस तालुक्याच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रियांका शिंदे म्हणाले की, दोन्ही रुग्णांची माहिती आम्ही सोलापूर जिल्हा चिकित्सकांना दिली आहे. आता शासन स्तरावरून येणाऱ्या पुढील सूचनांची आम्ही वाट बघत आहोत. सद्यस्थितीमध्ये कोरोनाची उपाययोजना म्हणून आम्ही जिल्हा आरोग्य विभागाकडून पंचवीस हजार रॅट किट, दहा हजार R T P C R tube, दहा हजार एन नाईंटी फाईव्ह मास्क, पन्नास हजार सर्जिकल मास्क, पाचशे पी पी ई किट, शंभर एम एलच्या शंभर बॉटल सॅनिटायझर्स, दहा हजार हँडग्लोव्हची मागणी केली आहे. येणाऱ्या पालखी सोहळ्यामध्ये आपल्याला अतिदक्षता बाळगावी लागणार आहे. नागरिकांनी घाबरून न जाता आरोग्यविषयक काळजी घ्यावी, लक्षणं आढळताच जवळच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधावा असं आवाहन त्यांनी केलं.
सध्या आपल्या तालुक्यामध्ये दोन करोनाचे रुग्ण सापडलेले आहेत. ते त्यातील एक रुग्ण जो आहे तो राऊतनगर अकलूजमध्ये नगर परिषद हद्दीत आहे, तर दुसरा रुग्ण हा ग्रामपंचायत हद्दीत माळीनगरमध्ये सापडलेला आहे. दोन्ही रुग्ण, एका रुग्णाचं वय हे चोपन्न वर्ष असून दुसऱ्या रुग्णाचं वय चाळीस वर्ष असं आहे. माळीनगर हद्दीतला जो पेशंट आहे तो दोन्ही पेशंट खरं तर प्रायव्हेट हॉस्पिटलला ॲडमिट आहेत. दोन्ही पेशंटनी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्येच टेस्ट केल्या होत्या आणि तिथे ते पॉझिटिव्ह आले होते. आणि जशी मला बातमी मिळाली तसं लगेचच मी ग्रुपला आवाहन दिलं होतं. आणि सध्या जे आता पुढील महिन्यात, येत्या महिन्यात आपली पालखी येत आहे तालुक्यामध्ये, त्यानुसार सगळ्या लोकांनी थोडीशी काळजी घ्यायची आहे. ज्यांना सर्दी, ताप, खोकला आणि श्वास घ्यायला असे त्रास होत आहे त्यांनी त्वरित आरोग्य विभागाला संपर्क करायचा आहे आणि लवकरात लवकर त्याची ट्रीटमेंट घ्यायची आहे. काल जसे आपल्याला रुग्ण आढळलेले आहेत तसे आपण लगेचच जिल्ह्याला एक पत्र दिलेलं आहे. गाईडलाईन्स तर मागून घेतलेल्याच आहेत, त्यासोबत आपण मेडिसिन स्टॉक, करोनाचे जे आपण रॅट आणि R T P C R kit असतात ते त्याची मागणी केलेली आहे. त्याचसोबत मेडिसिन स्टॉकची मागणी केलेली आहे जिल्ह्यावरून. आणि मास्क, जास्तीत जास्त मास्क वापरायला आणि सॅनिटायझर वापरायला मी सगळ्यांना सांगू इच्छिते. वरून आपण त्याची देखील मागणी केलेली आहे, म्हणजे आपण पालखीमध्ये चालणाऱ्या लोकांना जेवढी सुविधा देता येईल तेवढा आपण प्रयत्न करणार आहोत.